नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संजय गांधी शाखेमार्फत देण्यात येणाऱ्या विविध योजनांचे पैसे आता डीबीटी द्वारे होतील जमा. तहसीलदार देऊळगाव राजा यांचे कार्यवाहीसाठी पत्र. दक्षिण जिल्हा एक्सप्रेस शेख समीर रजा. देऊळगाव राज राजा शासनातर्फे विविध लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी विधवा दिव्यांग वृद्धापकाळ या योजनांचे पैसे आता खात्यात डीबीटीद्वारे जमा होतील असे देऊळगाव राजा तहसीलदार यांच्या एका पत्राद्वारे कळते आहे. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार देऊळगाव राजा यांनी पत्र निर्गमित करून लाभार्थ्यांना आपल्या बँक खात्याला आधार सीडिंग करून घेण्यासाठी सुचवले आहे. सोबतच ज्यांचे आधार अद्ययावत नसेल त्यांनी आधार केंद्रातून अद्ययावत करून घेणे आणि आधार कार्डची xerox, bank passbook xerox Sanjay Gandhi विभाग तहसील कार्यालय देऊळगाव राजा येथे जमा करावे किंवा आपापल्या गावच्या तलाठी कोतवाल यांच्याकडे जमा करण्याचे निर्देश दिले आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Navrashtra W W dot Navrashtra dot com. Salve स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभाग असणारे महाराष्ट्र ठरले पहिले राज्य. तेरा जिल्ह्यात दिव्यांग शाळांचा प्रश्न मार्गी. शिरसावगाव राज्यातील तेरा जिल्ह्यांमध्ये जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय मोठा गाजावाजा करून एक मे रोजी सुरू करण्यात आले. परंतु कुठल्याही स्वरूपाचे अधिकार प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आलेल्या कार्य कार्यालयातील अधिकाऱ्यांना प्राप्त झाले नव्हते. त्यामुळे तातडीने मंत्रालय व आयुक्त कार्यालयाकडे पाठपुरावा करून डी डी ओ कोड प्राप्त करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली, अशी माहिती जिल्हा दिव्यांग शाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय साळवे यांनी दिली. दिव्यांग शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन, जी पी एफ, मेडिकल बिले, सेवानिवृत्त कर्मचारी व त्या अनुषंगाने सर्व प्रलंबित कामे यामुळे मार्गी लागून दिव्यांग बांधवांच्या योजना देखील कार्यान्वित होतील. संघटनेसह आमदार सत्यजित तांबे यांनी गेलेल्या केलेल्या पाठपुराव्यामुळे दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी तातडीने दखल घेतली. चार जून रोजी दिव्यांग कल्याण विभागाचे अवर सचिव गायकवाड भारा गायकवाड यांनी तातडीने आदेश दिले. सहा जून रोजी दिव्यांग कल्याण विभागाचे आयुक्त यांनी तेरा जिल्ह्यातील जिल्हा परिषदेतील मुख्य कार्यकारी अधिकारी यांना त्वरित अहवाल पाठवण्याचे आदेश दिले आहेत. दिव्यांगांना समाधान. या आदेशामुळे तेरा जिल्ह्यातील कर्मचारी व दिव्यांग बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. दिव्यांग शाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे सर्वांनी विशेष आभार मानले आहेत. अध्यक्ष साळवे यांच्यासह उपाध्यक्ष चांगदेव खेमनेर, खजिनदार प्रदीप भोसले, श्रीरामपूरचे मुख्याध्यापक संतोष जोशी, नागनाथ शेटकर, रमेश टिक्कल, ज्ञानदेव जाधव यांचे विशेष सहकार्य लाभले. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Supported by O N G C Oil and Natural Gas Corporation Limited C S R निधी अंतर्गत वीरशैव सेवा समाज नागपूर व भारत विकास परिषद नागपूर दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणे संयुक्त आयोजित मोफत दिव्यांग शिबिर नागपूर, शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस. दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व कॅलिपर मोजमाप शिबिर. दिव्यांग पूर्वनोंदणी आवश्यक. Jayant nine one seven five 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 eight three five six, नऊ एक सात पाच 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 आठ तीन पाच सहा. Kulkarni eight seven six six four five three one nine two, आठ सात सहा सहा चार पाच तीन एक नऊ दोन. अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय ज्याची ज्यांची बाहेर कर्म कमर्शियल किंमत रुपये पन्नास हजारापेक्षा जास्त आहे असा पाय मोफत देणार आहे. शिबिर स्थळ वीरशैव सेवा समाज भवन, लकडगंज, रेटा कॉलनी, टेलिफोन एक्सचेंजजवळ, नागपूर. शिबिर शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस सकाळी आठ ते दुपारी तीन. पूर्व नोंदणीशिवाय प्रवेश नाही. मोफत भोजन दिव्यांग व एक सोबती. धन्यवाद.